वावेघर ग्रामपंचायतीच्यावतीने स्वच्छता अभियान, वावेघर चमकला. रसायनी परिसरातील वावेघर ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने महात्मा गांधी स्वच्छता पंधरवाडानिमित्त रविवार दिनांक 6 रोजी वावेघर बाजारपेठ व गावातील परिसर स्वच्छ करण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच गीतांजली गुरुनाथ गाताडे, उपसरपंच जगन्नाथ चव्हाण, ग्रामसेवक निवृत्ती आंधडे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, बचत गट, डॉक्टर व ग्रामस्थांनी हातात घमेलं, फावडा, झाडू व स्वच्छतेची इतर उपकरणे घेऊन वावेघर गावातील रस्ते, गावातील मंदिरे, शाळा, बस थांबा व गावातील सार्वजनिक स्थळांची साफसफाई करून ग्रामपंचायत घंटागाडीत संकलन करून योग्य प्रकारे विल्हेवाट लावली. परिसरातील स्वच्छतेवर वावेघर ग्रामपंचायतीने अधिक लक्ष दिले आहे. या स्वच्छता मोहिमेत ग्रामपंचायत सदस्या रेश्मा माळी, अमृता माळी, मनोज केदारी, चंदर माने, रवी राठोड, पारुबाई राठोड, शारू चव्हाण, रितिका माळी, भावेश माळी, दीपक बर्वे, गुरुनाथ माळी, निशा घरत, उर्मिला खारकर, नवसंजीवनी महिला ग्राम संघ, CRP Pranay Mali, Gurunath Gatade, Bhupendra Mali, Rehana Hussain, doctor Dheeraj Jain, doctor Pathak, doctor Bhagat, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज live bureau report.
Doctor, बचत गटातील सर्व महिला, ग्रुप ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, उपसरपंच, सरपंच, अंगणवाडी सेविका, सर्वांनी स्वच्छता मोहिमेत सहभागी घेतल्याबद्दल सर्वांचे मी सर्वप्रथम खूप आभारी आहे. महात्मा गांधी यांच्या जयंती निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छता अभियान राबविण्याचे मोहीम चालू केली आहे. आणि जिथे स्वच्छता नांदते तिथे सरस्वती नांदते, अशी आपल्या भारतीयांची पारंपरिक प्रथा आहे. आज संपूर्ण भारतात 0.1 लाख टन एवढा घनकचरा सर्व भारतभर एका दिवसाला निर्माण होतो आणि एवढ्या घनकचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची हा आपल्या भारतापुढील खूप मोठा प्रश्न पडला आहे. या घनकचऱ्याचं व्यवस्थापन, ओला कचरा, सुका कचरा याचं व्यवस्थापन सर्व लोकांनी सहभाग घेऊन आज आपल्या घराची ज्याप्रमाणे आपण स्वच्छता ठेवतो तसेच आजूबाजूचा परिसरही आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. आपण रस्त्याच्या कड्यातून जाताना बघतो किती कचरा पडलेला असतो, कचऱ्याचा ढीग असतो, त्याच्यातून आपल्याला दुर्गंधी येते, त्याच्यातून रोगराई पसरते. आपणच नाकावर हात ठेवतो, पटकन रुमाल ठेवतो तोंडावर, नाकावर. मग आपल्याला आपण स्वतःहून आपल्याला समजायला पाहिजे की आपण आपला परिसरही स्वच्छ ठेवला पाहिजे. आणि आम्ही आज आज सर्वांनी मिळून आज स्वच्छता केली.
ग्रामपंचायतीच्या.
आज आमचं हे अभियान बघून सर्वांनी यापुढे सर्वांनी आपापल्या परिसराची स्वच्छता ठेवावी एवढीच विनंती करते सर्वांना. धन्यवाद.
स्वच्छता केली त्याबद्दल मी सरपंच मॅडम, ग्रामसेवक साहेब, उपसरपंच साहेब, सदस्य सगळ्यांचं, नागरिकांचं अभिनंदन करतो आणि अशी स्वच्छता आपण नेहमी ठेवू, जेणेकरून आपल्या आरोग्याची काळजी आपण स्वतः घेऊ आणि रोगराईपासून दूर राहू. त्या अशी हे रोगराईपासून दूर राहू अशी आपण संकल्पना करू आणि वावेघर आपण स्वच्छ ठेवू अशीच सगळ्यांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
गांधीजींच्या निमित्ताने पंधरवडाच्या याच्याने स्वच्छता अभियान केले. त्याच्यामध्ये सर्व ग्रुप ग्रामपंचायती सदस्य, सरपंच, आशा वर्कर, शिवाय बचत, सर्व बचत गटातील महिला, त्यांचा खूप मोलाचा योगदान आहे. आणि आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, CRP ताई यांनी सर्वांनी ग्रामस्थांनी जी ग्रामपंचायतची मदत केली स्वच्छता अभियानासाठी, अशीच याच्यापुढेही करावी अशी नम्रती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उमेद अभियानात महिलांनी जो आदान दिला आहे, तर सर्वांची इच्छा अशी आहे की उमेद अभियान हा कायमस्वरूपी करावा.
ग्रामपंचायत आणि दापिवलीची. तर माझ्या मते असं आहे की माझ्या ज्या गटातील सर्व महिला, नवसंजीवनी ग्रामसंघ अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सरपंच हे माझ्या पाठी सतत कायम स्वरूपात असतात. तसेच कर्मचारी, ग्रामसेवक सर सगळे माझ्या पाठी असतात. तर मी एक म्हणजे विनंती करते की महिलांना आणि एक समाजाला की माझा उमेद अभियान कायम असावं, हे म्हणजे मला पाठिंबा द्यावं, कायम अभियान करावं आणि जय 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 उमेद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.